हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण इंग्लिश मीडियमच्या तिसरी क्लासमधली पहिली कविता वाचूया. एक पहिली झोका. ऐकावं म्हणा, ऐका हा आता. सुताचा दोर झाडाला टांगला, बाळूचा झोका तयार झाला. झो झोक्यावर बाळू घेतो झूल, क्षणात वाऱ्याला देतो हुल. बाळूचा झोका मागे पुढे, बाळूच्या अंगावर फुलांचे सडे. बाळूला झोका देते ताई, दुरून बघतात बाबा आई. झोक्यावर बाळू दिसतो कसा, निळ्या आभाळी चांदोबा जसा. तरी आपली कविता आता मी तुम्हाला समजावून सांगते. सुताचा दोर झाडाला टांगला. सुताचा दोर म्हणजे सूत, हे ही दोर आहे, दोरी म्हणजेच रस्सी. तर सुताचा दोर, सूत म्हणजे काय? ते नारळ असतात झाड्यावर, झाडावरचे जे नारळ असतात त्याचं जे वरचं आवरण असतं ते सोलून ते व नारळ घेतात आणि ते आतलं वरचा जो भाग असतो तो पाण्यात भिजत घालतात, पंधरा दिवस तरी घालतात भिजत नदीत वगैरे, ओढे ओढ्यात वगैरे. आणि मग तो आणून तो सुकवून ते झोडून झोडून त्याचा असा काबळा बनवतात. हां, काबळा बनवतात आणि मग त्याच्यापासून वातीसारखे असे बनवतात. आणि मग ते वाती घेऊन घेऊन त्याचा हे करतात, दोरी बनवतात पुन्हा. आणि मग त्याला म्हणतात दोर, रस्सी, सूम, सुतळ म्हणतात ते ह्याला. मंडप बिंडप घालताना ते रस्स्या बांधतात, सूम म्हणतात त्याला. तसा दोर बनवतात. तो हा दोर झाडाला टांगला. हे बघा, बाळूचा झोका तयार झाला. घातला रसी, गाठ बांधली, पाट ठेवला, झोका तयार झाला. झोक्यावर बाळू घेतो झूल. झूल म्हणजे असा झोपा झोका घेतो. क्षणात वाऱ्याला येतो हुल. झोका मागे पुढे फिरलं झाला की हवा येते. बाळूचा झोका मागे पुढे मागे पुढे जातो हा झोका. बाळूच्या अंगावर फुलांचे सडे. मग त्याला असे शहारे आल्यासारखं मजा वाटते, म्हणून त्याला फुलांचे सडे म्हटलं आहे. बघा, झाडावर काय फुलं नाही आहेत फुलं पडायला, त्याच्यामुळे ते जे मजा वाटते ना त्याला फुलांचे सडे भरून येतो त्याला, असं चांगलं वाटतं. बाळूला झोका देते ताई. ही ताई मोठी बहीण असणार म्हणून त्याला ताई म्हटलं आहे. दुरून बघतात बाबा आई. हे बघा, बाबा आणि आई म्हणजे पप्पा आणि मम्मी.
झोक्यावर बाळू दिसतो कसा, निळ्या आभाळी चांदोबा जसा जसा. आकाशातला चांदोबा कसा किती छान दिसतो, खुलून दिसतो, तर तसा हा झोक्यावर बसलेला बाळू छोटा मुलगा छान दिसतो असं. तर आता आपण जरा अभ्यास प्रश्न बघूया त्याच्यावर. हां, शेवटचे अक्षर समान असलेल्या शब्दांच्या जोड्या लावा. तर आपल्याला आता जोड्या लावायच्या आहेत. अ गट ब गट. आता बघा झाडाला, आता ला असलेला शब्द कुठे आहे बघा, इथे इथे आहे. मग इथे आपण जोडी लावूया. झाडाला, टांगला, झूल, ल असलेला बघा शेवटला ल कुठे आहे, हे बघा हुल, झूल हुल, हा बघा असा. हम्म तयार, र असलेला हे बघा डोक्यावर आहे ना शेवटी र, मग असा करायचा असा. क्षणात, आता त कुठे आहे बघा शेवटी, हे बघा बघतात, असा बाण करला. ताई, आता ई कुठे आहे शेवटला, हे बघा आई, ताई, आई झालं. कसा, कसा सारखं कुठे आहे सा, हा बघा जसा, जसा. झाल्या जोड्या लावून. दिलेल्या अक्षरावरून शब्द तयार करणे. हे मी काही अक्षरे दिली बघा, त मा र या वा थ अशी मी काही अक्षरे दिली, त्याच्यापासून आपण शब्द बघूया. आता पहिली पेन्सिल इथे ठेवायची आणि इथून सुरुवात करायची कधी पण. आता त मा होतो काय शब्द, त्याचा काही अर्थ आहे का, नाही. तर, तर माहिती आहे ना, तर हे काय, हे केलं तर काय होईल, ते केलं तर काय होईल, तर तर वापरतो ना, मग तर हा शब्द आहे हा बघा. हं, तया, तया आहे का, नाही. तवा, तवा आहे, आपण भाकरी भाजतो नाही का, चपात्या बनवतो, भाजतो, तव्यावरच भाजतो ना, <coughs> सॉरी. त त थ हा तवा झाला. हा त थ, तथ म्हणजे काय, काहीच नाही, मग तो शब्द नाही होत. आता अजून काय तीन अक्षरी शब्द होतो का बघूया. त मा नाही, तर वा, तरवा होतो. हा तुम्हाला किती जणांना माहिती आहे मला माहिती नाही, पण तरवा ज्यावेळी शेती करतात, गावच्या लोकांना विचारा, शेती करतात त्यावेळी भात शेती जी असते त्यावेळी पहिली एवढी एवढी रोपटं झाली की ती काढतात आणि मग ती चिखलात लावतात. तर काढतात त्या रोपट्यांना तरवा म्हणतात, तरवा काढायला जातो. बघा लिहिलं मी. हां, तर वा. आता त थ नाही होत. हां, झालं. आता आपण त या त यार, तीन अक्षरी शब्द तयार. हां, काहीतरी करून तयार झालं म्हणतात ना, मग तयार. तुम्ही शाळेत जायची तयारी करतात, तयार झालास का रे बोलतात ना, मग तयार. तर आता हे झाले त वरून. आता मा घेऊया. मा घेतला की पुन्हा इथून सुरुवात करायची. त मा त आहे का? नाही. मराठीतच पाहिजेत हा आपल्याला. मार, मार आहे. कधीतरी आईचा मार खाल्लाच असेल. मार. माया, माया पण आहे, मुलीचं नाव आहे माया. हे बघा. हम्म, मावा, माथ, माथ हिंदी शब्द आहे, आपल्याला नको आहे तो. हम्म, अजून काय आहे काय तीन अक्षरी वगैरे नाही होत. मग आता आपण र कडे जाऊया. र पासून त कडे येऊया. र त नाही. रमा आहे, रमा मुलगीचं नाव, मुलीचं नाव आहे. नंतर रया नाही. रवा आहे, माहीत आहे ना, बनवतात ना रवा, तर रवा आहे. रथ, रथ पण आहे. रथ घोडे बांधतात आणि रथ महाभारतात बघितलं असेल रथ. नंतर अजून काय रवरून तीन अक्षरी वगैरे बघा नाही. आता याकडे जाऊया. यावरून या त आहे का? नाही होत. यामा, यार, यार म्हणजे मित्र, पण हिंदी झाला तो. हां, यावा, याथ नाही, हां नाही होत. आता वाकडे जाऊया. वात आहे ना, वात देवाला बत्ती लावतात, ती वाती बनवतात ना, ती वात. वामा नाही होत. वार, वार होतो. आपण हे वार आपले आहेत ना आठवड्याचे, सात वार, सोमवार, मंगळवार, ते. वाया, वाया हे नको हा, आपल्याला मराठी पाहिजे आहे. वाथ, वाथ पण नाही. तर आता आपण कुठे जाऊया पुढे? वाजाला आता थ कडे जाऊया. थ, थ त होतो का? नाही. थ मा नाही. थ र, थ र, थर होतो. थर दहीहंडीला फोडतात ना, एकावर एक थर हे करून लावून चढूनच वर हे करतात ना थर. तर किंवा रगोऱ्याने खेळतात, ते करवंट्या लावतात एकावर एक, किंवा दगड लावतात एकावर एक, त्याला थर म्हणतात.
थर. आणि थवा, थवा पक्ष्यांचा थवा. खूप पक्षी असले का त्यांच्या समूहाला थवा म्हणतात, तो थवा. तर अशा प्रकारे आपला हे अभ्यास झालेला आहे. तर तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत आवडली असेल, समजत असेल तर तुम्ही पुढे शेअर करा कोणा बाकीच्यांना. लाईक करा, सबस्क्राईब करा. चला मग बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत.